जय महाराष्ट्र मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमच्या लाडक्या भावाच्या युट्यूब चॅनल EDITOR SOHAN एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तर फायनल मित्रांनो, आजचा व्हिडिओ आहे तो पण आजचा video Instagram trending song video editing केलेले आहे. तर आजचा व्हिडिओ इंटरेस्टिंगच झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा, जर आपल्या चॅनलवर नसेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच मित्रांनो, आपल्या इन्स्टा देखील फॉलो केलं नसेल तर फॉलो करून घ्या, I D साईटला दिसून जाईल. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया.
दिल तो उड़ा उड़ा रे आसमां में बादल रहा है सुंदर सा। बदमाश दिल तो ठग है, बदमाश दिल ये तुझसे बदमाश दिल मिले सुने न दिल तेरा। बदमाश दिल तो ठग है, बदमाश दिल ये तुझसे बदमाश।
ओके, तर मित्रांनो जस्ट आपण alight motion ॲप्लिकेशनच्या मेन विंडोवरती आलेला आहे. मित्रांनो आजचा व्हिडिओ खूपच छान झालेला आहे. प्रत्येकाने व्हिडिओ एक लाईक करा, जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण जे आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. जस्ट प्रोजेक्टवरती क्लिक करायचं आहे. मी एक तुम्हाला बिटबुक मार्क प्रिसेट आणि एक शिकेप्ट प्रिसेट असे दोन प्रिसेट दिलेले आहेत. ते दोन्ही प्रिसेट तुम्ही alight motionमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. इम्पोर्ट केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला ओपन करा. ओपन केल्यानंतर मित्रांनो काहीसं सिम्पली अशा प्रकारे दिसून जाईल. मी तर तुम्हाला ऑलरेडी बघू शकता, मी सर्व काही इथं ॲड करूनच दिलेलं आहे. ते जस्ट मी सांगतो त्या स्टेपनुसार, मी तर सांगतो त्या स्टेपनुसार एडिटिंग करायचं आहे. ते जस्ट हाईड आहे ते पहिला अनहाईड करून घ्या. बघू शकता अनहाईड केल्यानंतर सिम्पली काहीसं अशा प्रकारे दिसून जाईल. अनहाईड मी केलेलं आहे. तर इथं बघू शकता सर्व काही ग्रीन पी एन जी दिसतील तुम्हाला. म्हणजे इथं तुम्हाला फोटो ॲड करायचे आहेत. एक एक करून फोटो ॲड करायचे कसे सांगतो. टोटल नऊ फोटो ॲड करायचे आहेत. मी तर तुम्हाला बघू शकता नंबर पण ॲड करून दिलेला आहे. जस्ट मित्रांनो प्रत्येक इथं जेवढे काही नऊ फोटो आहेत ते वेगवेगळे ॲड करायचे आहेत. मी एक एक करून ॲड करून घेतो. पहिल्या फोटोवरती क्लिक करा, कलर अँड फिल्ममध्ये जावा, इथं सिलेक्ट मीडियावरती क्लिक करायचं आहे आणि इथं तुमच्या डायरेक्ट तुमच्या गॅलरीमध्ये घेऊन जाईल. जस्ट कोणत्याही फोटोला सिलेक्ट करा आणि वर वरती प्लसवरती क्लिक करा. असं क्लिक म्हणजे असं मित्रांनो एक एक करून आपल्याला सर्व फोटो आपल्याला ॲड करायचे आहेत. म्हणजे प्रत्येक म्हणजे नऊ ग्रीन पी एन जी आहेत त्या प्रत्येक पी एन जीला म्हणजे प्रत्येक ह्याच्यात वेगवेगळे फोटो आपल्याला ॲड करायचे आहेत नऊ. तर बघू शकता मी एक एक करून ॲड करून घेतो. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर मित्रांनो लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला मित्रांनो, जरा न घालता आपण सर्व फोटो ॲड करून घेऊया. जराही न वेळ घालवता आपण सर्व फोटो ॲड करून घेऊया एक एक करून. तर बघू शकता मित्रांनो मी एक एक करून फोटो सर्व काही ॲड करूनच घेतो. बघू शकता आज आपल्याला इथं झालेलं आहे सर्व काही. फो फोटो आज व्हिडिओमध्ये भरपूर लागणार आहेत, कारण का बीट पण भरपूर आहेत. तर बघू शकता मित्रांनो, मी सर्व काही इफेक्ट इथनं बघू शकता, सर्व काही फोटो इथनं ॲड करून झालेले आहे. आता मित्रांनो इथनं व्हिडिओ स्किप न करता बघा तरच व्हिडिओ समजेल. करेक्ट बारा पॉईंट सोळा पाशी यायचं आहे, प्लस सेकंडवरती क्लिक करून मीडियममध्ये जायचं आहे, फोटोला सिलेक्ट करा. मित्रांनो काय करायचं आहे, फोटोला सिलेक्ट केल्याच्यानंतर इथं डबल बीट दिसेल, डबल बीटच्या इथं म्हणजे मध्ये डबल बीट यायला पाहिजे आणि पुढं आणि मागं बीट यायला पाहिजे, असं फोटो ॲड करायचं आहे. म्हणजे मध्ये मित्रांनो डबल बीट आणि पुढं मागं असे एक एक करून ॲड करायचे आहेत फोटो. आणि मित्रांनो बघू शकता आता तुम्ही म्हणशील इथं डबल बीट आली नाही, तर इथं सिंगल बीट आहे, तर सिंगल बीटलाच एक फोटो ॲड करा आणि इथं फिल कंपोजिशन एरिया करा फोटोला. तर मित्रांनो लहान फोटो आपल्याला लई कमी दिसतील, कारण का लहान बीट दोन ते तीनच आहेत टोटल व्हिडिओमध्ये. आणि सर्व काही मी तुम्हाला सांगतो इथे स्टेपनं आता ही सर्व काही फोटो ॲड करून घ्या. इथनं बघू शकता डबल बीटमध्ये आली पाहिजे आणि स इकडे इकडं सिंगल बीट आल्या पाहिजे. तिथं बघू शकता आता बारकी बीट आहे, म्हणजे इथं मी आता लहान फोटो ॲड करून घेतो आणि इथं बघू शकता आणि इथं मोठा फोटो आणि याला थ्री डॉटवरती क्लिक करून फिल कंपोजिशन एरिया करायचा आहे. तर बघू शकता आता मी सर्व काही तुम्हाला ॲड करूनच दाखवतो. तर बघू शकता मी एक एक करून फोटो इथनं ॲड करूनच घेतो. अजून कोणी व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर मित्रांनो चॅनलवरती नसाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता मी सर्व काही मित्रांनो फोटो ॲड करून घेतलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो मी सर्व काही फोटो ॲड करून झाल्याच्यानंतर आता इफेक्ट पेस्ट करण्यासाठी बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला एक नंबरचा इफेक्ट इथनं कॉपी करा. कॉपी केल्याच्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. बिटमार्क प्रिसेटला आल्याच्यानंतर आता काय करायचं आहे, जे आपण इथनं आता फोटो ॲड केलेले आहेत बारा पॉईंट सोळा नंतर, त्या बारा पॉईंट सोळा नंतर सर्व म्हणजे सर्व इमेजला हाच इफेक्ट, एकच हाच इफेक्ट आहे. ते सर्व जेवढे काय आपण आत्ता व्हिडिओमध्ये इमेज म्हणजे इफेक्ट म्हणजे इमेज ॲड केलेले आहेत त्या सर्व इमेजला हाच इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर बघू शकता मी एक एक करून इफेक्ट पेस्ट करून घेतो. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता मी एक एक करून इथं मित्रांनो एक एक करून मी इथं इफेक्ट सर्व काही पेस्ट करत आहे. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता मित्रांनो मी सर्व काही इमेजला इफेक्ट पेस्ट केल्यानंतर बॅक यायचं आहे. शेक इफेक्ट प्रिसेटमधला मी एक तुम्हाला दोन नंबरला ओव्हरली व्हिडिओ दिलेला आहे, तो इथनं कॉपी लेअर करा. कॉपी लेअर केल्यानंतर बिटमार्क प्रिसेटला या. न बघू शकता जिथनं आपली इमेज चालू आहे तिथे या, म्हणजे बारा पॉईंट सोळापाशी यायचं आहे. इथं सिम्पली पेस्ट लेअर करा. ते पेस्ट लेअर केल्यानंतर जेवढा आपला इमेज आहे तेवढीच लेअर ठेवायची आणि एक्स्ट्रा पार्ट कट करा, साऊंड म्यूट करा आणि कॉ कॉन्ट्रास्टवरून सॉफ्ट लाईट इफेक्ट द्यायला. आणि प्रत्येक लेअरला ही म्हणजे ही लेअर म्हणजे प्रत्येक ह्याला इफेक्ट म्हणजे इथं पेस्ट लेअर करून इथं एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे. तर बघू शकता मी पटकन मित्रांनो मी पेस्ट करून घेतो. एक दोन तीन. इथं मित्रांनो बघू शकता इथं इमेज आहे. तर इथं एक्स्ट्रा पार्ट मित्रांनो कट करा. तर इथं मित्रांनो पेस्ट करा आणि इथं कुठला इथं इमेज आहे तर इथनं एक्स्ट्रा पार्ट ह्याचा कट करून इथं एकदा अजून एकदा पेस्ट करा. म्हणजे प्रत्येक इमेजच्या इथं जिथनं स्टार्ट आहे तिथं पेस्ट करायचे आहेत. इमेज संपते तिथं एंड करायचे आहे. लगेच एक्स्ट्रा पार्ट ह्याचा कट करायचा आहे. तर मी तुम्हाला सर्व काही तुम्हाला मी करून दाखवत आहे. अजून कोणी मित्रांनो व्हिडिओला लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या. जर आपल्या चॅनलवरती नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघू शकता मित्रांनो झालेलं आहे सर्व काही, आपली इमेज इथं झालेली आहे, जराच राहिलेले आहेत. तर बघू शकता ओव्हरली व्हिडिओमुळे तुम्हाला इमेज व्यवस्थित व्यवस्थितरित्या दिसत नाहीत. तर बघू शकता झालेले आहेत आपले सर्व काही इथं इफेक्ट पेस्ट करून, म्हणजे हा video overlay effect extra part cut करायचा आहे आणि इथं झालेलं आहे आपलं सर्व काही. इथं एक्स्ट्रा पार्ट कट केल्यानंतर स्टार्टिंगला असा प्लस आयकॉनवरती क्लिक करून एक शेप ॲड करा. शेपला पूर्णपणे लास्टला घ्या. ह्याला थ्री डॉटवरती क्लिक करून स्ट्रेंथ फील कॉम्पोजिशन एरिया करा. बॉर्डर अँड स्ट्रोकमध्ये स्ट्रोक एनेबल करून स्ट्रोकची साईज दहा ते अकरा ठेवा. स्ट्रोकचा कलर व्हाईट करा. कलर अँड फिलमध्ये जा, एक नंबरला ऑप्शन दिसेल ना, त्याच्यावर क्लिक करून आपल्याला इथं मित्रांनो सिम्पली बॉर्डर ॲड करायची आहे. बॉर्डर तुमच्या साईज हिशोबाने ठेवू शकता दहा ते अकरा. नंतर बघू शकता इथं काहीसे चेंजेस करायचे आहेत. मी इथं शेप वन म्हणून एक इथं मी हर्टचं बघू शकता शेप वन म्हणून इथं मी हर्टचं एक पी एन जी ॲड करून दिलेली आहे. त्याला त्याच्यावर क्लिक करून इफेक्ट्समध्ये जायचं आहे आणि हे मी तीन तुम्हाला इफेक्ट दिलेले आहेत, एजेस, ग्लो, ग्लो आणि स्कॅटर रिपेक्ट स्कॅट स्कॅ काही स्कॅटर रिपीट असे तीन इफेक्ट दिलेले आहेत. एज, ग्लो, ग्लो आणि स्कॅटर रिपीट असे तीन, म्हणजे मी तीन इफेक्ट दिलेले आहेत. ते तिन्ही इफेक्ट तुम्ही ऑन म्हणजे हाईड आहेत ते पहिला अनहाईड करायचे आहे. तर बघू शकता मित्रांनो आपला व्हिडिओ कम्प्लिटली रेडी झालेला आहे. इमेजला व्यवस्थित इफेक्ट देखील पेस्ट झालेले आहेत. तर व्हिडिओ आपला कम्प्लिटली कम्प्लिटली रेडी झालेला आहे. कोपऱ्यात शेअर बटनवरती क्लिक करून व्हिडिओचे रेझोल्युशन टेन पिक्सेल किंवा सेवन ट्वेंटीमध्ये पण तुम्ही हा व्हिडिओ एक्सपोर्ट करू शकता. जस्ट खाली बटन दिसेल त्याच्यावर क्लिक करून हा व्हिडिओ तुम्ही तुमच्या गॅलरीमध्ये एक्सपोर्ट करण्यास सुरुवात करायची आहे.
ओके, तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. व्हिडिओ कसं होतं मला कमेंट करून नक्की सांगा. प्रत्येकाने व्हिडिओ लाईक करा. जर आपल्या चॅनलवर न्यू असेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत चॅनलचे बाकीचे व्हिडिओ राहा आणि एडिटिंग शिका. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.